टिफिनला देण्यासाठी जर तुमच्याकडे भाजीची तयारी नसेल तर तेव्हा तुम्ही अशा प्रकारे झटपट असा झुणका बनवून देऊ शकता किंवा सुक्कं पिठलंसुद्धा याला म्हणतात, तर ते अशा प्रकारे बनवून दिलं तरी आपल्याकडे वेळही वाचतो आणि झटपट होतं. शिवाय झुणका आहे तो अगदी झटपट आणि झणझणीत असा तयार होतो. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी चणा डाळीसाठी मी अर्धा चमच्याला थोडंसं कमी बारीक मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद पावडर आणि आता एक वाटी बेसनाचं पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. तर याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं होतं, तर त्यासाठी त्याच वाटीने बरोबर एक वाटी पाणी या पिठामध्ये घालणार आहे. पण सगळं पाणी एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर सगळं जर पिठामध्ये पाणी सगळंच जर घातलं तर याच्यामध्ये गाठी होतील, म्हणून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या पण भांड्याने पीठ घेणार आहात त्या भांड्याने पाणी घ्यायचं आहे. एक वाटी जर पीठ घेतलं तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे. असं पिठाला हे पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे, हे परफेक्ट होतं. तर अशा प्रकारे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. चणा डाळीचं पीठ शक्यतो भेसळयुक्त म्हणजे दुकानातून आणलेलं नसावं, तर गिरणीतून डाळ दळून आणायची आहे. तर झुणक्यासाठी इथं मी हे साहित्य घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 अगदी तिखट ह्या मिरच्या आहेत, तर त्या बारीक कट करून घ्यायच्या. एक मोठ्या साईजचा कांदा आहे तो अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. खूप मोठा किंवा खूप बारीक कट केलेला आहे, तर तो मध्यम असा कट करून घेतलेला आहे. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या बारीक कट केलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तोंडी लावण्यासाठी घेतलेल्या आहेत. पूर्णतः ऑप्शनल आहेत, नाही घेतल्या तरी चालतील. इथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इथं मी 1 टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं घाला, मी जिरं घातलेलं नाही तर जिरे पण घाला. तर हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण घातलेला आहे. तर चांगली अशी दणकून फोडणी द्यायची आहे, म्हणजे झुणक्याला चव छान येते. तर एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला होता तो घातलेला आहे. कांदा आहे तो व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. या झुणक्याच्या रेसिपीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, पण चव मात्र खूप छान येते. कांदा पटकन भाजण्यासाठी मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ आपण याआधीही टाकलेलं आहे, तर ते लक्षात घेऊनच इथं मीठ घालायचं आहे. तर कांदा जास्त ब्राऊन करायचा नाही, तर कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत इथं कांदा भाजून घेतलेला आहे. तर थोडीशी कोथिंबीर मी घातलेली आहे याच्यामध्ये. फोडणीत अशी कोथिंबीर घातली की कोणत्याही भाजीला खूप छान चव येते. कांदा आपला इथं भाजून झालेला आहे, तर भिजवून घेतलेलं पीठ आहे ते घातलेलं आहे.
तर अशा प्रकारे पीठ घातल्यानंतर गॅसची आच आहे ती मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती हे पीठ आहे ते या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आहे ते थोडंसं मिक्स करायला लागलं की याच्यात परत थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ आहे ते फोडणीमध्ये घातल्यानंतर लगेच घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर सांडशीच्या साहाय्याने असं धरायचं आहे, कढईलाच पकडून ठेवायचं आहे आणि असं गाठी आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये गाठी होतात तर त्या अशा प्रकारे मोडून घ्यायच्या. तर पिठाचा कच्चेपणा जाण्यासाठी आता याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवरती किंवा कमी आचेवरती हे पीठ आहे ते बेसनाचे पीठ व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. मी 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवरती हे शिजवून घेतलेलं आहे. कढई जर जास्त जाड असेल तर तुम्ही मध्यम आचेवर ठेवू शकता किंवा पातळ कढई असेल तर गॅसची आच खूप अशी कमी करायची आहे. कमी आचेवरती बेसन आहे ते शिजवून घ्यायचं आहे, कच्चं राहायला नको. मी 4 ते 5 मिनटं हे शिजवून घेतलेलं होतं. तर हे झुणका व्हायला जास्त वेळ लागत नाही, आपला झुणका तयार झालेला आहे. तर तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता झुणका तयार झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी याच्यावर परत थोडीशी कोथिंबीर घालायची. तर हा झुणका तुम्ही नक्की करून बघा. घाई गडबडीच्या वेळेला सर्वात सोपी अशी ही डिश आहे आणि खायला तर अगदी उत्तम लागते. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तर अगदी भन्नाट लागते. माझ्या चॅनलवर पिठल्याची ही रेसिपी उपलब्ध आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.